झोपून जा ना बेटा मनीषा, बारा वाजून गेले ना रातचे. तू जागू नको, तू तुझं जागरण बरोबर नाही, हे जसं जागरण करणं बरोबर नाही तुझ्या तब्येतीले बेटा. तू झोपून जाय, मी जागतो ना, मी पाहतो ना त्याची वाट. हं? नाही, मी ते आल्याशिवाय मी झोपणारच नाही. का त्यांना एवढा उशीर? आजपर्यंत त्यांनी एवढा उशीर केला नाही, पण आज का त्यांना एवढा उशीर होत आहे? तर नऊ वाजेपर्यंत तर ते येऊन जायचे, तर ते आले म्हणजे नंतर मी झोपते. तुम्ही झोपा नाही, तुम्ही झोपा, मी त्यांची वाट बघते. मी बसतो ना बाहेर, मी दरवाजा उघडन, तो आला म्हणजे मी उघडन दरवाजा. तू झोप बरं निवांतपणे, जाय तू शांत झोपून राह, जाय, टेन्शन घेऊ नको त्याचं. येते तो. कोणतं काम जास्त आलं असन त्याला आज, कोणती केस आली असन त्याच्या हाती दुसरी कोणी, म्हणून तो उशीर होत असन त्याले. तू टेन्शन नको घेऊ ना, मी हाव ना, मी उघडतो दरवाजा. जाय तू झोप मस्त शांत, जाय बरं बाई, अशी जागू नको, जाय. नाही, मी वाट बघते त्यांची, तुम्ही झोपा, मी बघते त्यांची वाट आणि नंतरच झोपते. एवढा उशीर नाही केला ना त्यांनी आजपर्यंत, आज काय एवढा उशीर? मी बघते, मी बघते त्यांना, वाट बघते मी त्यांची, तुम्ही झोपा जा. लाव फोन लाव मग त्याले, म्हण त्याले लवकर या म्हणून, मी जागून राहिली म्हणा तुमच्यासाठी. कर फोन कर त्याले, चल. चारदा मी फोन केला आहे त्यांना, त्यांचं उत्तर हेच, येतो पंधरा मिनिटात, येतो पंधरा मिनिटात. किती पंधरा मिनिट झाले अजूनपर्यंत नाही आले. आता फोनच लावत राहू का मी? लाव लाव, मा देखता लाव आता एक वेळा लाव, कुठं आहे तर विचार त्याले, लाव फोन लाव. बरं आहे, ठीक आहे, ते एकदा मी लावते फोन, विचारते.
हा बोल मनीषा, आता काय झालं?
हो अर्जुनजी, अजून किती वेळ? तुम्ही पंधरा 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 करून किती पंधरा मिनिट झाले, अजून किती वेळ होणार तुम्हाला यायला? मी जागी आहे ना तुमच्यासाठी, आई पण जागी आहे, या ना लवकर.
येतोच मनीषा, येतोच. आता दहा वेळा फोनच करत राहशील काय? येतोच ना. आईले मन झोप, तू झोप, येतोच. एक घंट्यात येतोच आता. पंधरा पंधरा मिनिटात, पंधरा मिनिटात येतोच.
नक्की सांगा तुम्ही, पंधरा मिनिट का एक घंटा?
पंधरा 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 मिनिटात येतोच. चल ठेव आता, डबल फोन नको लावजो.
हो अर्जुनजी ठीक आहे, पण पंधरा मिनिटाने याच पण आता. हा तुम्हाला माहित आहे ना का तुमच्याशिवाय मला झोप नाही येत म्हणून?
हो माहीत आहे मले. आणि आता काम असलं माणसाले तर काय करायचं? अं, झोपून जाय तू, झोपून जाय. आईसोबत आईच्या रूममध्ये झोपून जाय. हा, येतोच मी.
या ना लवकर अर्जुनजी, काय एवढं काम करता, काय एवढं काम कसलं तुम्हाला?
बरं चाल ठेवतो, येतोच.
हो या, बघते मी वाट बघते, मी झोपत नाही.
अरे झोपून जा यार, झोपून जाय, वाट नको पाहू, येतोच मी.
हो या तुम्ही या, मी बघते वाट तुमची, बसली आहो मी.
ए यार बायकोच्या माय भिंत, झोपून जाय म्हणतो तुले, तब्येत खराब होऊन जाईल, झोपून जा, येतोच मी.
नाही मी नाही झोपणार, तुम्ही या अगोदर, लवकर या तुम्ही.
चाल ठीक आहे, ठेवतो, येतोच. असंच राहते राकेश, लग्न केलं का आपल्याला फ्रीडमच राहत नाही. एक ड्युटी करा त्याची ऐका, इकडे बायकोच्या ऐका, आपलं कोणाच्या आपलं कोणीच ऐकत नाही, आपणच साऱ्याचे ऐका. लग्न झालं का हे असंच राहते.
आता झोप बाई तू जाऊन, येते ना तू पंधरा मिनिटानं, मी उघडतो दार. हा मी बसतो त्याची वाट पाहत, जाय तू झोप बरं.
आता माहिती नाही पंधरा मिनिटात येते की एक घंट्यात येते. अगोदर म्हणाले की एक घंटा, नंतर म्हणते की पंधरा मिनिट पंधरा मिनिट. असं काय काम आई यांना आज? आज असं काय कोणतं काम असं आलं यांना की एवढा उशीर होता यांना? आजपर्यंत एवढा उशीर नाही झाला त्यांना, नऊच्या अगोदर घरी आलेच म्हणून समजा, आणि आज तर बघा खूपच.
येते हो एखाद्या दिवशी येते बाई काम, असं रोज रोज नाही राहत काम, एखाद्या दिवशी येते असं कोणी काम. तू झोप ना जाय, तू नको वाट पाहू, जाय तू झोप, मी उघडतो ना दरवाजा.
आई तुम्ही झोपून जा, तुम्ही नका एवढं टेन्शन घेऊ, मी दुपारी झोपून जाईल, तुम्ही झोपा, मी बघते त्यांची वाट, आणि ते आले की नंतरच मी झोपते. मला एकटीला रूममध्ये भीती वाटते आई, म्हणून तर मी इथे बसली आहे.
अ, चल मी झोपतो त्या संग, तो येतपर्यंत. चल तू झोप जो, मी बसली राहतो, चल.
नाही इथेच बसा ना आई, बसा तुम्ही इथे, मी इथे बसते. आले की मग मग तुम्ही पण झोपा आणि मी पण झोपते. येणारच ते, आता येणारच ते.
बरं बाई जिंदेलवानाची बस, मी बसतो, नको झोपू.
एवढा उशीर अर्जुनजी, किती उशीर केला तुम्ही आज? हम्म पंधरा मिनिट पंधरा मिनिट आत्ता झाले का तुमचे पंधरा मिनिट? किती वेळची मी वाट बघत आहे तुमची, आई पण माझ्यासोबत तुमची वाट बघत आहे आणि तुम्ही आता आले नाही?
अरे मनीषा, थोडंसं जास्तच काम होतं आज, म्हणून थोडंसं उशीरच झाला. मी तर म्हणतच होतो झोपून जा झोपून जा, तूच नाही झोपत होती, वाटत पाहतं वाटत पाहतं, काही गरज नाही माझी वाट पाहायची. आज आजच थोडंसं जास्त काम होतं म्हणूनच उशीर झाला, नाही तर रोज उशीर होते का मले? रोज मी नऊ वाजताच येतो ना.
काही काम नव्हतं तुम्हाला, मला माहित आहे. काही काम होतं तुम्हाला? मित्रांसोबत फिरायला पाहिजे ना, मित्रांसोबत फिरत होते तुम्ही. हे काय तुमचे मित्र यांच्यासोबत फिरत होते नाही आणि म्हणता काम होतं. घरी यायचं सोडून तुम्ही मित्रांसोबत फिरायला निघाले होते. घरी बायको एकटी बसली आहे, आई आहे, ते नाही तुम्हाला समजलं हं? आणि मित्रांसोबत घुमायला आणि म्हणता की काम आहे.
मनीषा जास्तच बोलतो,
अर्जुनजी तुम्ही मला मारलं.
जास्तच बोलतो जास्तच बोलतो, मारलं तुला अजून अजून देईन एक झापड जास्त बोलली तर. चाल अंदर होय.
ए अर्जुन, काऊन मारला तिले एवढूशासाठी? एक झापड देऊन दिला हा त्या दोस्ताच्या समोर. हं?
काय झालंही मारलं तर बायकोलेच मारलं ना.
हो काऊन मारला तू ना? बायको होय म्हणून काय कुठेही मारशील जोडशील का तिले? काऊन मारला?
मग काय झालं, बायकाईले मारत नाही का लोक? किती मारतेत बायकाईले लोक. मी मारलो तर काय झालं, काहून मारलं म्हणतो तू?
अर्जुनजी तुम्हाला महागात पडेल हं? तुम्ही मला मारलं ना, हा तुम्ही मला मारलं सर्वांच्या समोर आणि बाहेर, तर मी जाते.
ए बाई मनीषा.
अर्जुन असं वहिनीले मारायचं नाही होतो. अरे राकेश टेन्शन नाही घेवायचं, काय होते मग बायकोलेच मारलं ना, मग बायकोले मारू नाही शकत काय? एवढा अधिकार नाही का नवऱ्याच्या बायकोले मारायच्या? बरं जाऊ दे, सोडते सगळं, आता तू निघ, आता तू जाय, तुला उशीर होईल. हो जातो मी, पण तुझी गाडी घेऊन जातो बा.
मग उद्या लागन तू उद्या इकडेच येतो मी, तर मग तुझी गाडी देऊन देईन मी. मग मग आम्ही आपला एस टीनं चाललो जाईल. हो जाय जाय बिंदास जाय, माझी गाडी घेऊन जा. अं, सकाळी लवकर आणजो पण मला दहा वाजता ड्युटीवर जावायचं आहे. हं? हो तसं येवाच लागते मला इकडे, तो दहा वाजताच्या पहिलेच येतो मी, देऊन देईन मग तुझी गाडी. तुला इथून पिकअपच करतो मी तुझ्या घरून, दहा वाजता येतोच मी उद्या. हो चाल मग ठीक आहे, घरीच ये मग तू. हो चल निघतो मग मी, येतो घरीच मग दहा वाजता.
एवढ्या रातच्यानं कसं काय फोन केला बापा येईन का? प्रीमिच्युअर बेबी होते काय तर बापा, आठवा महिना लागला का काय तर बापा. अरे बापरे.
हॅलो आई, तुला ऐकू येते का माझा आवाज? आई हॅलो हॅलो आई, ऐकू येते माझा आवाज? ऐकायला येतो का आई? हॅलो.
हा बोल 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 बाई बोल बोल, ऐकू येते मले. हा बोल, काऊन लढून काऊन राहिली तू? काय झालं? हा तुझी सासू कुठं आहे? अर्जुन जी कुठं आहे? जवाई? हा
अगं आई तू काही कर पण मला उद्या सकाळी ये माझ्या घरी, यवतमाळला ये आणि मला घेऊन चल. आई तू लवकर ये उद्या, उद्या पहिल्या गाडीत तू बस आणि मला घ्यायला ये आई.
काऊन मनीषा काय झालं? तब्येत गिब्येत बरोबर आहे ना? जवाई बोलले का काही? काही इनबाई बोलल्या काही? हं? काय एवढ्या अशी तू रडत रडत बोलून राहिली आणि लवकर घेवाले ये म्हणतो, काय झालं?
आई तू आणि बाबा उद्या सकाळी या, उद्या सकाळी पहिल्या गाडीत बसा आणि या, मला घ्यायला या. नंतर मी सांगते तुम्हाला. मला यायचे आहे, मला यायचं आहे तिथे, मला यायचं आहे, मला इथे नाही राहायचं, मला आता एकही दिवस इथे नाही राहायचं. तुम्ही या लवकर उद्या सकाळी मला घ्यायला.
अहो पण झालं तरी काय सांगतो खरी?
आई तू ये ना, तू उद्या सकाळी ये आणि बाबांना पण घेऊन ये, दोघं पण या. मी सांगते, मी इथे आल्यानंतरच सांगते तुम्हाला. या तुम्ही सकाळी उद्या.
हा बरं बरं, लढू नको. येईन बाईले फोन दे, काय म्हणते तीन बाई तर. हा ना जवाई आहे का तिथं? जवाईला फोन दे.
नाही आई, मी कोणालाच फोन नाही देणार. तू ये, तू आणि बाबा ये सकाळी, ये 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 मला घ्यायला इथे ये आणि नंतरच मी सांगते. आणि मी तुझ्यासोबत येते उद्या, मला घेऊन चल इथून, मला घेऊन चल.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, लढू नको, उगी राय उगी राय. येईन बाई कुठं आहे? जवाई कुठं आहे सांग मला. एकटीच आहे का तू घरी? हा कुठं गेले सगळे?
आई आई सगळेच आहे, सगळेच आहे, माझ्या जवळच आहे सगळे, पण तू ये, तू ये, तू उद्या सकाळी ये.
हा बरं बरं ठीक आहे. तब्येत गिब्येत व्यवस्थित आहे ना तुझी? तशी काही गडबड तर नाही ना?
तब्येत ठीक आहे आई, गडबड नाही, काहीच नाही, सगळं बरोबर आहे. पण तू ये, ये उद्या मला घ्यायला ये दोघं पण.
हा बरं ठीक आहे ठीक आहे, रडू नको, उगी राय. पहिल्या गाडीत बसतो ना उद्या सकाळी नऊ वाजताच्या पहिले तुझ्या घरी पोचतो, दहा वाजेपर्यंत.
हो आई लवकर या, चल ठेवते मग. हं?
हो ठेव ठेव. हां आणि झोपून राह, आराम करत जाय. हा रडू नको, येतो आम्ही, पोचतो उद्यापर्यंत.
हो आई चल ठेवते.
हो ठेव ठेव.
काय म्हणते मनीषा? हं?
सांगितलं नाही तिनं काय झालं काय नाही सांगितलं नाही, पण घेवाले ये म्हणते, लढून राहिली होती. घेवाले या म्हणते दोघे जण, मी राहत नाही म्हणते आता, काही ना काही झगडा झाला, काही ना काही भांडण झालं म्हणून तर ते तशी बोलावून राहिली. चालता बरं उद्या पहिल्या गाडीत जाऊ. हं? दहा वाजायच्या पहिले तिथं पोहोचलो पाहिजे.
अं, झोप आता, जाऊ उद्या सकाळी. तशी ठीक आहे ना तब्येत गिब्येत?
हो तब्येत की ठीक आहे म्हणते, पण ते काहीतरी झालं आहे, भांडण गिंडण झालं काहीतरी, तर जाऊ उद्या सकाळी.
झोपून जाय आता, तू टेन्शन घेऊ नको. अं, आहे तिची सासू आहे, जवाई आहे, पाहिजेत. उद्या सकाळी जाऊ आपण पहिले गाडीत.
हो ठीक आहे.
मामाजी मामीजी, एवढूशा गोष्टीचं तुम्ही एवढं मोठं खांडूक नको बनवा. म्या फक्त एक झापडच मारलो तिले, काय खूप झोडलो नाही तिले, एक झापडच मारलो. एक झापड मारायचा बी अधिकार नाही का म्हणजे? माय बायको होते, मी तिले मारन काही बी करन, माय बायको होते. मारलो तर काय झालं? डायरेक्ट तुम्ही घेवायलाच येऊन गेले तिले. असं राहते का बुवा? तुमची बायको होय म्हणून तुम्ही काही करान काय? आमची पोरगी होय, आम्ही तुम्ही तुम्हाला विकली नाही, तुम्हाला तुमच्या घरी लग्न करून दिलं, विकली नाही. तुम्ही काही बी करान तिच्यासोबत.
आज तुम्ही तिले एक झापड मारली, आम्ही काही बोललो नाही तर उद्या चालून तुम्ही तिले रोज मारान. हं?
<laughs> मारत नाही का बायकोले? मामाजी तुम्ही सांगा, तुम्ही मामीजीले कधीच नाही मारलं, बायकोले मारत नाही काय? हं? काय झालं मी मारलो तर? मी नवरा हो, मारलं म्हणून काय झालं? एका झापडनं तुम्ही तिला घेऊनच जान काय? जवाई बुवा सांगतो तुम्हाला, तुमच्या सासूले मी एक झापड नाही मारली आतापर्यंत. विचारा तुम्ही, रेकाट आहे, मारलंच नाही म्या, बिलकुल मारलं नाही तुमच्या सासूले. तर मा पोरीले बी तुम्ही मारू शकणार नाही. काऊन मारली तुम्ही मा पोरीले? एक झापडच काऊन मारली?
हो येई ना, आजपर्यंत मला एक झापड बी मारली नाही. एवढं स्वाभिमानानं मी जगली यायच्यासोबत. आणि तुम्ही मनीषाला एक झापड मारली आणि हसून राहिले वरतून आणि म्हणता माझी बायको होय, मी मारन नाही तर काही करन. काऊन काऊन मारन तुम्ही तिले? बायको होय म्हणून काय मारत राहन? असं काय केलं होतं तिनं? काय म्हटलं होतं तुम्हाला तिनं का तुम्ही ह्या परिस्थितीत, ह्या अवस्थेत, ते प्रेग्नेंट आहे, ह्या अवस्थेत तुम्ही तिला झापड मारली, एवढी रडून राहिली. रात्री दोन वाजता मला तिनं फोन केला. हं? काय केलं होतं तिनं एवढं तुम्हाला? काय बोलली होती? ह्याच जागी जर तिनं तुम्हाला झापड मारली असती तर तर काय झालं असतं? हं? तुम्ही सहन केलं असतं? तुम्ही सहन केलं नसतं, ते काऊन सहन करन? बोला.
आई बाबा, मी काहीच नाही बोलली होती यांना. मी फक्त एवढंच म्हटलं होतं की साडेबारा एक दीड वाजून गेला आणि हे घरी नाही आले. मी खूप वेळा फोन केला तरी पण हे घरी नाही आले. आणि मग तर फक्त मी एवढंच म्हटलं की तुम्हाला असं कोणतं काम होतं, तुम्हाला मित्रांसोबत घुमायचं फिरायचं काम होतं फक्त, आणि मी वाट बघत होते ते त्याचं तुम्हाला काही नाही असंच म्हटलं फक्त. ते यांनी डायरेक्ट माझ्यावर एक झापड देऊन दिली.
जवाई बुवा, तिची परिस्थिती पहा, तिची हालत पहा. एवढ्या वेळपर्यंत तुम्ही बाहेर काय राहता? लवकर घरी नाही येत आहेत तुम्हाला, आणि थोडीशी बोलली तर तुम्ही झापड मारून दिली तिले. झालं असतं काही बरं वाईट तर? हं? एकही मिनिट मा पोरीले मी ठेवणार नाही आता इथं. आत्ताच्या आता घेऊन जातो तिले. हो.
मामीजी मामाजी बाबा असं नको करा तुम्ही. पहिले झापड मी पहिलीच झापड मारली तिला, आजपर्यंत मी मारलो नाही तिले मनीषाले. हे पहिलीच झापड आहे, पहिल्याच झापडवर तुम्ही तिले असं घरून घेऊन नको जाऊ, घेऊन नको जा.
नाही अर्जुनजी, मी जाणार, मी चालली आता, आता मी येणार नाही. तुम्ही मला झापड का मारली? जर मी या पहिल्या झापडवर आवाज नाही उचलला, मी जर ही पहिली झापड तुमची सहन केली तर तुम्ही समोर चालून मला दहा झापडी माराल, असंच मारत राहणार तुम्ही मला. आणि प्रत्येक मुली पहिल्या झापडवर आवाज नाही उठत, बोलत नाही, विरोध नाही करत तर ती जिंदगीभर जीवनभर ती झापडा खात राहते, जीवनभर ती मार खात राहते नवऱ्याच्या हातचा. म्हणून पहिल्याच झापडवर मी तुम्हाला माफ करणार नाही आणि मी पहिल्याच झापडवर मी माझ्या आईसोबत जाणार. आणि बस तुम्ही नोटीस पाठवा मला, मला नोटीस पाठवा तुम्ही. तुम्ही माझा आत्मसन्मान दुखवला, माझा स्वाभिमान तुम्ही खाली पाडला. मी तुम्हाला माफ करणार नाही अर्जुनजी. का मारलं तुम्ही मला? पहिली झापड का मारली तुम्ही मला?
मनीषा, पाय पकडतो मी, जाऊ नको, जाऊ नको, मला सोडून जाऊ नको. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकणार. जाऊ नको मनीषा, पाय लागतो, पाय पडतो तुया, माफी मागतो. मी खरंच वाईटच केलं, गलतीच केली तुले मारून. अरे मर्दा, मर्द आहे तू, मर्द असून तू पाय बायकोच्या पाय काय लागतं तू? मारलं तर मारलं, बायकायले मारतेतच, पाय नको लागू असा. मर्द आहे, मर्द बनून राय, असा पाय कमी लागतं बायकोच्या. मी मर्द आहे म्हणून काय झालं? मर्द बायकोच्या पाय लागतो म्हणून माझी मर्दांगी जाणार नाही. खरंच म्या गलतीच केली, म्या नाही मारायला पाहिजे होतं. तिच्या बी स्वाभिमान आहे, तिच्या बी मान सन्मान आहे, करायला पाहिजे होतं म्या. असं बाहेरच्या लोकांच्या समोर म्या तिले मारायला नाही पाहिजे होतं. मर्द आहे म्हणून पण काही बी करायचं काय? म्या गलतीच केली, गलतीच केली म्या. मी मर्द आहे म्हणून काय झालं? बायकोच्या पाया लागन तर का मी बायको होऊन जाईन का? मर्दाच्या मर्दाच्या मर्दाच राहून मी. मनीषा, जाऊ नको, पाय पडतो मी तुझ्या, पाय पडतो मनीषा, जाऊ नको. त्याच्यानंतर मी तुला नाही मारणार. तुला एक झापड का मी वरत आवाज करून तुला बोलणार बी नाही. मनीषा, मा गलतीच्या आयुष्यात झाला, मले माफ कर मनीषा, मला जाऊ नको, जाऊ नको, तू मला सोडून जाऊ नको.
प्रत्येक मायबापानं पोरीचा साथ दिला पाहिजे. पहिल्याच झापडीवर पोरीचा साथ देऊन आवाज उचलला पाहिजे, तर कोणतीच पोरगी नवऱ्याच्या हातून पिटणार नाही. नाही तर हे असंच चालत राहीन, बायकोले नवरा पिटतच राहीन, आवाज उठवला नाही तर. पोरीनं बी आवाज उठवला पाहिजे, उचलला पाहिजे आणि पोरीच्या मायबापानं बी आवाज उचलला पाहिजे. पोरी मायबापाच्या घरी वर्तमान करून जगते आणि नवऱ्याच्या घरी मार खाते, बरोबर नाही. नवऱ्याच्या घरी बी वर्तमान करून जगली पाहिजे आणि मार खाल्ला नाही पाहिजे. तर प्रत्येक पोरीच्या मायबापानं आवाज उचला आपल्या पोरीच्या अन्यायाविरुद्ध.